एकजुटीन पेटल रान, तुफान आले.
जळगाव जिल्ह्यातील समस्त केळी उत्पादक शेतकऱ्यांना मी प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे आपणा सर्वांना माझा नमस्कार. आजचा दिवस शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाचा आहे व आजचा दिवस आनंदाचा येण्यासाठी ज्या ज्या लोकांनी मेहनत घेतली त्या लोकांचं अभिनंदन करण्यासाठी म्हणून मी आज आपल्या या कानळदा भोकर जिल्हा परिषद गटातील नांद्रा पिलखेडा परिसरामध्ये आलेलो आहोत. याचं कारण असं आहे की शेतकरी जन आक्रोश मोर्चा समितीच्या वतीनं आपल्या या शेतकरी नेते सन्माननीय उन्मेशदादा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये शेतकरी जन आक्रोश मोर्चा आपण जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर काढलेला होता. तो मोर्चा काढत असताना सर्वप्रथम आमची मागणी तिथे अशी होती की जो केळी उत्पादक शेतकरी आहे, जो आपला हक्काचा मेहनतीचा केळी प्रीमियम भरतो, विमा प्रीमियम भरतो, त्याला कुठेतरी वेळेच्या आधी मर्यादेच्या आत त्याला केळी पीक विमा जमा व्हायला पाहिजे. म्हणून आजचा दिवस याच्यासाठी खास आहे. आपल्या या कानळदा भोकर जिल्हा परिषद गटातील बहुतेक जे केळी उत्पादक शेतकरी आहे त्यांच्या खात्यामध्ये काल रात्रापासून तर आज सकाळपासून केळी पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणून आम्ही हे जे आपले सर्व शेतकरी बांधव आहेत, माझ्या माय माऊली आहेत, या सर्वांना मी साखर देऊन त्यांचा आपण मी त्यांची दिवाळी तर गोड नाही करू शकत, पण साखर देऊन मी त्यांचं तोंड नक्कीच गोड करू शकतो. कारण की फुल नाही किंवा फुलाची पाकळी माझ्या या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये केळी पीक विमा जमा झालेला आहे आणि याचं सर्वस्व श्रेय उन्मेशदादा पाटील सहित सर्व आपले शेतकरी संघटनेचे राजदादा नवल असतील किंवा आपले समविचारी संघटना व सर्वप्रथम सर्व शेतकरी वर्ग, या सर्व शेतकरी वर्गाचं हे यश आहे. म्हणून खास करून उन्मेष दादांचं अभिनंदन करण्यासाठी आम्ही हा खास आनंदोत्सव सोहळा इथे आयोजित करत आहोत. खूप खूप धन्यवाद उन्मेष दादा. परमेश्वर तुम्हाला खूप खूप आयुष्य देवो. असंच आपण शेतकऱ्यांसाठी लढत राहा, झटत राहा. एक दिवस शेतकऱ्यांचा आशीर्वाद नक्कीच आपल्याला भविष्य काळामध्ये चांगल्या योग्य ठिकाणी पोहोचतील असं मी आपणास सांगू इच्छितो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
परतीन आली जाण जाग.